हॅलो. त्यानंतर स्त्री मुक्ती संघटनेच्या जिल्हा मार्गदर्शक आदरणीय जैनताई पठाण यांचे स्वागत सौ मात्रताई करतील असं मी त्यांना विनंती करतो. पठाण मॅडम या समोर. त्यानंतर विदर्भ साहित्य संघ या सचिव वैशालीताई उशिरा आल्या पण काही हरकत नाही, त्यांचं स्वागत सौ विद्या वाघ करतील असं त्यांना विनंती करतो.
इकडे ते राहू दे सर, हे घ्या सर.
त्यानंतर अनिताताई कापरे आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्या पण सामाजिक कार्यकर्ते आहेत. गायकवाड मॅडमना विनंती करतो. सौ गायकवाड
इकडे बघा, इकडे.
इकडे इकडे इकडे.
जाण तू जाण तिकडे.
मॅडम कापरे, अनिताताई कापरेंचं स्वागत करतो.
आज एकट्याच आला का?
मित्र, यानंतर सुरुवातीला प्रशांत सोनवणे सर किंवा बावस्कर सर यांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. गाडगेबाबांच्या विचाराचं मुख्य सूत्र आहे की ह्या माणसाची निर्मिती जर देवाने केलेली आहे तर त्या माणसामध्येच देव आहे आणि त्या देवाची सेवा आपण केली पाहिजे. खरा देव माणसाच्या हृदयामध्ये असतो अशा तऱ्हेच्या विचाराचे मान्य या ठिकाणी केले. आमचे मित्र दयानंद मिसाळकर, उपायुक्त इन्कम टॅक्स मुंबई, त्यांना 5 मिनिटं बोलण्याची इच्छा आहे. त्यांनी जास्त वेळ घेऊ नये. 5 मिनिटांमध्ये गाडगे बाबाचे सुसंगत विषयाला अनुरूप असं आपलं मनोगत व्यक्त करावं त्यांना विनंती करतो. त्यानंतर अध्यक्षीय भाषण होईल आणि कार्यक्रमाची सांगता करेल दयानंद मिसाळकर साहेब. माईकचा आवाज नसेल येत तर मग जवळ
जोरात जवळ घ्या ना.
बोनस मध्ये आम्हाला ऐकायला.
नमस्कार. गाडगे बाबांना मी शतशः नमन करतो. ॲक्च्युली मी काही वक्ता नाही आहे, फक्त मला एक दोन उदाहरणं देऊन गाडगे महाराजांचं महत्त्व सांगायचं होतं. तर बावस्कर सरांनी खूपच छान आपला या विषयावर जे काही विचार व्यक्त केले, म्हणजे गाणे म्हणा किंवा काय म्हणतात त्याला, पोवाडा, खूपच सुंदर होता, मनाला भिडणारा होता आणि महत्त्वाचे विचार त्यांनी सांगितलेले आहे.
पोवाडे.
फक्त मला बोलायचं हे होतं की <clears throat> मी बुद्ध धम्माचा अभ्यास करतो, बुद्ध साहित्याचा अभ्यास करतो आणि वाघ सर जे आहे ते गाडगे महाराजावर PhD करत होते. त्यानिमित्तानं आमच्या बऱ्याच चर्चा व्हायच्या. तर जेव्हा गाडगे महाराजांचं आयुष्याबद्दल जे बारीक सारीक गोष्टी जे सांगत होते त्यात त्यांचं जे वस्त्र आहे, म्हणजे हातात काय होतं, गाडगे, हा गाडगं होतं किंवा पात्र म्हणतो त्याला, भिक्षा पात्र होतं ते. आणि त्यांचं जे कपडे होते ते थिगळा थिगळांचे होते. तर आम्ही जेव्हा चर्चा करत होतो तर बौद्ध भिक्खू जे आहे हे उकरड्यावर फेकलेले कपडे असे उचलायचे, म्हणजे लोकांनी टाकून दिलेले कपडे उचलायचे आणि त्या थिगळ्या थिगळांनी ते चिवर घालायचे, त्याला चिवर म्हणायचं, त्याला पानसुकुलिक म्हणतात त्यावेळेस. आणि मग लिंक कशी लागते बघा की गाडगे महाराज जे कपडे घालत होते तसं कोणी घालत नव्हतं, पण ते पानसुकलिक जे बौद्ध भिक्खू जे घालायचे त्याची ती कशी लिंक जुळते ते बघा. पात्र हातात काहीच नाही, काही संपत्ती त्यांनी जमा केली नाही आहे बौद्ध भिक्खूसारखी, फक्त पात्र ते. आणि बाकी त्यांचे जे विचार होते ते तर म्हणजे आपले सगळे लोक सांगतच आहे. तर मला फक्त दोन उदाहरणाद्वारे गाडगे महाराजाचं महत्त्व सांगायचं आहे आणि मी माझं हे संपेल, 5 ते 7, 5च मिनिटात संपेल मी. तर <clears throat> म्हणजे पाली साहित्यात किंवा बुद्धाच्या जीवनातल्या दोन छोटेसे इन्सिडन्स मी सांगतो की एकदा <clears throat> म्हणजे बोधिसत्व आहे ना, बुद्धाच्या आधीचे जन्म काही प्राण्यांचे जन्म आहे, पक्ष्यांचे जन्म आहे, अशा कथा आहेत. तर एकदा ते हत्ती होते आणि हत्तीच्या योनीत ते जन्म पावले होते आणि झुंडमध्ये जात होते. तर त्यांची आई जी आहे ना, त्या हत्तीची आई म्हणजे बोधिसत्वाची आई, ती पण आंधळी होती, ठीक आहे. तर ती काही फिरू शकत नव्हती, तर ती एका गुफेमध्ये राहायची. आणि हा हत्ती हा चांगला तगडा हत्ती होता बोधिसत्व, तो खूप फळं वगैरे तोडायचा आणि आपल्या इतर हत्तीमार्फत आपल्या आईकडे पोहोचायचा असं. आणि ते पुढे पुढे जात होते. नंतर काही दिवसांनी कळलं की हे हत्ती जे मधले जे होते हे स्वतःच खात होते, आपल्या आईला पोहोचूच दिलं नाही. तर ती आई ब्लाइंड होती, उपाशी राहिली 15 दिवस. आणि त्या हत्तीला जेव्हा कळलं बोधिसत्वाला की अरे मी माझ्या मित्राजवळ हे जे देत होतो धान्य किंवा फ्रूट वगैरे काही देत होतो ते आईजवळ पोहोचलं नाही, तर अशा झुंडीत मी का राहावं, ठीक आहे. आणि त्यांनी ती झुंड सोडून दिली, मी एकटा राहीन, माझ्या एकटा आईचं पालनपोषण करीन. हा एक मुद्दा आहे, मी नंतर तो लिंक करतो. दुसरा जो मुद्दा आहे की जेव्हा बौद्ध भिक्खूमध्ये थोडेसे वाद झाले होते आणि बुद्ध त्यांना शांत करायचा प्रयत्न करत होते, पण ते ऐकत नव्हते. तर बुद्धाची एक स्टाईल आहे, तर ते जंगलात गेले बुद्ध ध्यान करायला. आणि ध्यान करायला गेले ना तेव्हा हत्तीचा झुंड चालला होता आणि त्यातला एक हत्तीनं बुद्धाकडे बघितलं, बुद्ध शांततेनं एका झाडाखाली बसलेले आहे.
किरण भाऊ, नंतर बोलतो मी.
ते म्हणतात हे किती शांततेनं बसलेले आहेत बुद्ध, मला या झुंडीत राहून काय राहायचं नाही, मला या झुंडीत, मी पण या बुद्धासारखं एकटंच राहीन.
नंतर बोलतो किरण भाऊ.
आणि ते मग बुद्धाची सेवा करायला, आणि ती फार मोठी कथा आहे, म्हणजे दोन्ही कथा या हत्तीच्या आहे. तर हा जो मानवी झुंड आहे आपला, जे संसारात गुरफटलेले आहेत, या भवसागरात गुरफटलेले आहेत, माझी बायको, माझे मुलं, माझं शिक्षण, माझी संपत्ती, शेती भाती, व्यवहार याच्यातच सगळे गुंतलेले आहेत. पण या सगळ्या गर्दीमधून वेगळा विचार करणारा कोण आहे? त्या हत्तीसारखा गाडगे. त्यांनी काय केलं, या झुंडसारखं नाही वागले ते, काही संपत्ती जमा केली नाही. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे ना ते आपल्या जातीचे ना गोत्राचे ना काही ना वंशाचे, तरी आम्ही त्यांचे वंशज मानतो. कारण त्यांच्या विचार वैचारिक जे बांधिलकी जे असते ना, आणि जे इतरापेक्षा काही वेगळं करून दाखवतो तोच मोठा होतो, तोच त्यागी होतो. मग बुद्ध मोठे का झाले किंवा बाबासाहेब मोठे झाले काय, आणि बाकी पण जे मोठमोठे जे महापुरुष आपण सांगतो, ज्योतिबा फुले किंवा सगळ्यांचे नावं नाही घेत मी, पण हे मोठे का झाले? यांनी वेगळी वाट चोखलेली आहे, वेगळी वाट त्यांनी पकडलेली आहे, म्हणून ते मोठे झालेले आहे. म्हणून आपल्याला जेव्हा आपण यांना आदर्श मानतो गाडगे महाराजांना, तर आपण वेगळी वाट पकडलेली आहे का नाही? मी हे नाही म्हणत की त्यांच्यासारखं सगळ्यांनी गृहत्याग करा आणि सगळं हे करा, पण तुमच्या संपत्तीचा काही भाग, तुमच्या आयुष्याचा काही भाग अशा तुम्ही संस्थेला किंवा अशा व्यक्तीच्या विचाराला चालना देण्यासाठी वापरता का, दान म्हणून किंवा तिथं उपस्थिती म्हणून, हे फार महत्त्वाचं आहे. आणि सांगायसारखं खूप आहे, पण मला बोलायचं होतं काय, मला गाडगे महाराजाबद्दल खूप आपुलकी आहे. त्यातलं म्हणजे उपकार म्हणून त्यांचे, त्यांना नमन म्हणून मला फक्त बोलायचं होतं. आणि हेच सांगायचं आहे की क्राऊड जो आहे, जो गर्दी आहे, त्या गर्दीत राहू नका तुम्ही, कारण आपल्या समस्या ज्या आहे ना शेवटच्या श्वासापर्यंत संपत नाही. मरते दम तक आहे ना तुम्हाला मुलं, नातू, त्याचे पंतून सगळं सगळं चालू असतं आणि स्वतःचे आजार असतातच, ते कधी संपणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही वेगळा विचार करता का? तुम्ही नक्कीच विचार करता, कारण बुलढाण्याची एवढी लोकसंख्या आहे, त्यातले मोजकेच 50-50 लोक इथे येतात, हे नक्कीच वेगळे विचार करणार आहे. आणि त्यामुळं तुम्ही इथे आले त्याबद्दल मला म्हणजे वाटतंय की तुम्ही क्राऊडपेक्षा वेगळे आहे, त्या हत्तीसारखे आहात, काहीतरी वेगळा विचार करणारे आहात. आणि आपण असाच वेगळा विचार करून सामाजिक परिवर्तनाचे जे काही गोष्टी चालू आहे त्यात आपण सहभागी होऊ, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जो काही सहभाग असेल तो करू. आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी खूप आभारी आहे.